नमस्कार मित्रांनो, माझा सह्याद्री व्ही लाँग या मा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आज तुम्हाला मी रानमेवा तोरणा तोरणा या फळा कसे असतात ते दाखवणार आहे. आमच्या या सह्याद्रीमध्ये रानमेवा म्हणजे तोरणा, आंबळं, जांभळं आणि करवंद असे बरेच प्रकारचे फळं असतात, त्यांना रानमेवा म्हणतात नाही का. तर मी तुम्हाला आहे ना आज तोरणा या फळ दाखवणार आहे, तोरणा. तर मग आप माझ्या घरापासून जवळच आता इथं माझ्या शेतामध्ये तोरणांचे झाडं ते दोन चार. तर ह्या वर्षी मित्रांनो कमी तोरणं आले ती, जंगलामध्ये तोरणं कमी येते आणि ह्या वर्षी आंबं पण नाही आले, करवंद आलेच जास्त, पण आंब आंबळं आंबळं तर ह्या वर्षी खायच मिळाले नाही आहे ते, कमी आले तर आंबळं खाय मिळा मिळालेच नाही मला तर. आणि तर मग आपण जाऊ तोरणा खुडायला, तुम्हाला मी दाखवतो तोरणं कसे असतात. तोरणं एक रानमेवा तर मित्रांनो खूप छान असतात आणि गोड पण असतात खूप. तर मी तुम्हाला दाखवतो, तर घरापासून जवळच आहे आणि आमच्या शेतामध्ये, तर मी जातो आता तुम्हाला दाखवायला. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आलो आपण तोरणा खुडायला. इकडं घरा घराजवळच आहे तोरण, आमचं घर इकडं जवळच आहे आणि घराच्या जवळच आहे आमच्या शेतामध्ये तोरण. तर हे तोरणीचं झाड आहे बघा मित्रांनो, त्याला आहे ती तोरणं पण कमी येते जरा, कच्ची येते, बाकी सगळे कच्ची येते. इकडे दोन तीन तोरणे आहेत आमच्या शेतामध्ये. या वर्षी तोरणं नाही जास्त आली, तर आमच्या शेतातच आलेत नशिबांना, तर जंगलामध्ये कमी आले ते. मी फिरतो जंगलामध्ये पण मग एवढं तोरणं नाही आले. तर इथं आमच्या शेतामध्येच आहेत घराजवळ. मग आता हे खुडून मी दाखवतो तुम्हाला कशी तोरणात काय. पिकेला आपले लगेच पडत आहे बरं का खाली. हे बघा मित्रांनो, असे तोरणात दाखव, हे जवळ जवळ पीक केले बरं का, काही बाकीचे लाल आहे ती टेस्ट करून पाहतो. लय भारी साखरासारखी बरं का, लय गोड लागत आहेत मित्रांनो. यांच्या बी अशा गोल गोल राहतात, याच्यासारख्याच राहतात सफेद, मस्त टेस्ट टेस्ट आहे बरं का, साखरासारखी. एकदम तोरणासारखीच बी राहते, पिकीला असलं ना तोरण एकदम अशी सफेद बी असते त्याच्यासारखी, तोरणाच्या फळासारखी. तर या तोरणीला सापडले आता थोडेफार तोरणं. आता दुसरी तोरण बघू आपण. इकडं दोन चार तोरण आहे, तोरणीचे झाड आहेत आमच्या शेतामध्ये. तर मग आता बघू दुसऱ्या तोरणीकडे जाऊन. हात पडणार नाही, काठ घेऊ आपण, तर असा आकडा करून काढू. काट लई टोचत आहे बरं का.
काय रे, अरे हो काय हरकत रे. इथं वर आहे. लगेच पडते दार. धक्का लागला ना, जास्त पिकेला असेल ना का लगेच पडते. अरे किती वाटे आणा इकडे. तर मित्रांनो, इकडे थोडी तोरणं खुडली आणि मग पुढच्या तोरणीका गेलो, जरा मोठी तोरण ही बघा. या तोरणीका गेलो आणि इथं थोडीशी को- तो तोरण आहे ती. आणि मग तुम्हाला दाखवतो तोरण प- पूर्ण कशी काय. हे बघा, काटे, खूप काटे असतात तिला. आणि इथं आहे ती थोडी थोडी तोरणं, काही तोरणं पिकून आणि काही पडून गेलं, काही पक्षी खातात ती. आणि इथं जवळच आहे घराजवळ, त्याच्यामुळं मग लहान पोरं पण येतात इकडं खुडायला. तर मित्रांनो, आमची तोरणं खुडून झाली, एक वाटीभर तोरणं सापडली. आमच्या आधी काही मुलांनी तोरणं खुडून घेतली होती, तर एवढी सापडली बघा. तर मित्रांनो, मी तोरणीची पानं कसे काय एक फांती खुडून आणले तुम्हाला दाखवायला. तोरणीची पानं बघा, ही तोरणीची पानं ती निबार पानं असलं ना तर मग हे असं दिसतंय. आणि पाठी मागून आहे ना खरबुडी खरबुडी असतात आणि कवळी पानं आहेत ना असे लाल रंगाचे असतात. आणि मित्रांनो, पूर्वी आहे ना काही लोक याचा उपयोग आहे ना दात घासण्यासाठी करायचे या पानांचा. हे पानं खाले ना तर असा फेस तयार होतोय तोंडामध्ये, कॉलगेटसारखा डायरेक्ट फेस तयार होतोय. आणि त्याने नंतर एक चूळ भरून आपण दात बोटाने घासायचे पाठीमाग पूर्वीचे लोक, आणि दात एकदम चकाचक निघायचे. मी पण प्रयोग केलेला होता, तोंडामध्ये पान धरून ब्रशनं असं घासलं तर एकदम कॉलगेटसारखाच फेस झाला होता आणि दात पण चकाचक निघालते. खरंच बरं का, पाठीमागचे लोक यांनी दात घासायचे, पण तेव्हा काय ब्रश वगैरे नव्हते, ते हाताने दात घासायचे नाही का, तोंडात पान धरून चावायचे, फेस झाल्यानंतर मग दात घासायचे बोटाने नाही का. तर मी पण प्रयोग केलेला होता, खरंच ते दात एकदम चकाचक निघत आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज बघितली ना तोरणं कसे काय असतात ते. तर मित्रांनो, जर तुम्ही तोरणं बघितले असतील, खायला असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही कोणत्या गावातून माझा व्हिडिओ बघताय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.